निवडणुकीमुळे Satya Manju कडाक्याचं भांडण, निवडणूक संपेपर्यंत एकमेकांशी नाही बोलणार. constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या दिवसात निवडणुकीचा सगळा गोंधळ चालू आहे आणि यातच आता प्रचार करण्यासाठी प्रत्येक जण आपापल्या परीने मेहनत करताना दिसत आहेत. या सगळ्यातच आता येणारा एपिसोड ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की सलमान खान आणि शाहरुख खान पोहोचणार आहेत निवडणुकीच्या प्रचारासाठी, तेही दोन वेगवेगळ्या पक्षांकडून, आणि यांच्यामध्येच होणार आहे कडाक्याचं भांडण. हो, सलमान खानना कॉपी करणारा त्याचा मिमिक आर्टिस्ट तिथे पोहोचतोय, तर दुसरीकडे शाहरुख खानची कॉपी करणारा मिमिक आर्टिस्ट तिथे पोहोचतो आणि दोन पक्षांच्या वतीने हे दोघंही तिथे आलेले असतात. पण होतं असं की या सगळ्या निवडणूक प्रचारात होतो गोंधळ आणि हे दोघं एकमेकांशी आपापसात भांडणं सुरू करतात. तेव्हा एकीकडे सत्या तर दुसरीकडे मंजू हे भांडण थांबवण्याचा प्रयत्न करते, पण या सगळ्यातच सत्या आणि मंजूमध्ये सुद्धा भांडण सुरू होतं. सत्या मंजूला म्हणतो की तुम्ही तुमच्या माणसांना जरा सांभाळा म्हणून, आणि ह्याच गोष्टीचा मंजूला खूप राग येतो. मंजू सत्याला म्हणते की हे सगळं बोलताना तुझा टोन बघितलास किती रागाचा होता. तेव्हा सत्या म्हणतो की तुम्हाला काहीही बोलण्यात आता काही अर्थच नाही म्हणून. तेव्हा सत्याला मंजू म्हणते की ठीक आहे, मग नको बोलूस माझ्याशी. आणि त्यानंतर दोघं मिळून ठरवतात की निवडणूक होईपर्यंत आता आपण एकमेकांशी बोलायचं नाही आणि रागाने तिथून निघून जातात. तर सध्या तरी सत्या आणि मंजूमध्ये क्यूट असं भांडण बघायला मिळालंय. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की निवडणुकीपर्यंत खरंच दोघं एकमेकांशी बोलणार नाहीत की एकमेकांशिवाय राहू शकणार नाहीत. तर तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.